जगाच्या बाजारात राजकारण आणि पोलीस प्रशासनाची सांगड मिळाली की सामान्य लोकांना न्याय मिळत नसतो, ही जगाची रीत आहे. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. आज आपण चर्चा करणार आहोत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार गटाचे पदाधिकारी असणारे राजेंद्र हगवणे यांच्या सुनेला गळफास घ्यायला घरातील नवऱ्यासह सर्वांनीच प्रवृत्त केल्याचं समोर आलंय. तसा गुन्हा देखील दाखल झाला. वैष्णवी आणि शशांक हगवणे यांचा विवाह 2023मध्ये झाला. खरं तर हे दोघेही एकमेकावर प्रेम करत होते. मात्र दोघांच्या कुटुंबाकडून लग्नाला संमती असल्याने वैष्णवीच्या वडिलांनी मोठ्या शाही थाटात लग्न करून दिलं. प्रेमविवाह असून देखील वडिलांनी 51 तोळे सोन्याचे दागिने, 17 किलो चांदीचे भांडी, आलिशान कार एवढं देऊन देखील तिचा छळ सुरू होता. छळाची यादी सांगायची तरी कुणाची आणि ती किती? घरातील प्रत्येक सदस्य तिचा तिरस्कार करायचा, नंतर तिच्या अंगावर थेट थुकायची. यापेक्षा काहीच वाईट नाही. कारण एकच होतं, हगवणे कुटुंब हे भयानक स्वार्थी आणि नीच प्रवृत्तीचं होतं. त्यामुळेच यांच्या छळाने सर्व सीमा ओलांडल्या होत्या. अखेर तिला कोणताच पर्याय उपलब्ध नसल्याने आणि मार्ग सापडत नसल्याने तिने गळफास घेत आपले जीवन संपवलंय. मृत्यूनंतर देखील प्रशासकीय छळ सुरूच राहिला. सासरे राजेंद्र हगवणे यांची राजकीय ताकद असल्याने पोलिसांनी लवकर गुन्हा दाखल करून घेतला नाही. त्यानंतर तिचं 9 महिन्याचं असणारं बाळ देखील हगवणे कुटुंबियांनी त्यांच्याकडे दिलं नाही, तर ते त्यांच्या शशांकच्या मित्राकडे दिलं. ही संपूर्ण परिस्थिती समोर आल्यानंतर वैष्णवीवर अन्याय झाला हे कुणीही सांगल, पण आजही अजितदादा पवार गटाचे नेते असलेले राजेंद्र हगवणे यांना मात्र अजून अटक झाली नाही. पक्षाची कारवाई देखील त्यांच्यावर झालेली नाही. तर एका महिलेवर अन्याय झाला, तो तिच्या मृत्यूस कारणीभूत ठरला, तरीही राष्ट्रवादीची महिला आयोग रुपालीताई चाकणकर ह्या डोळे झाकून गप्प आहेत. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिचा पोस्टमार्टम रिपोर्ट समोर आला. त्यामध्ये तिच्या अंगावर सुमारे 19 खुणा असल्याचं आढळलंय. त्यामुळे तिला टॉर्चर करण्यात आल्याचं नक्कीच समोर येतंय. हे सारं बघून समाजामधून आणि समाज माध्यमातून तीव्र संताप व्यक्त होत असताना अजितदादा गप्प का आहेत? तर महिला आयोग असणाऱ्या रुपालीताई चाकणकरांची बग्याची भूमिका आहे. त्यामुळे वैष्णवीला न्याय कधी मिळणार असा सवाल जनतेतून विचारला जातोय.